दिंडी येण्याच्या एक उत्साह असतो,
हम्म.
गेल्यावर एक दुःख होतं.
हम्म. कसं काय याला प्रेम म्हणतात.
आपल्या घरी माणसं येणार जेवणार हे एक उत्साह असतो.
हम्म. हम्म. नाव काय तुमचं नाव?
माझं रेवण बाई, रेवण.
असं का?
हा, रेवतीबाई असं म्हणायचं.
बर बरं, तुमच्या घरी दिंड्या कवापासून यायल्यात?
हा. हा.
दिंड्या दिंड्या कवापासून यायला इथं?
कोण?
दिंडी दिंडी आपल्याकडे बरेच दिवसाची आहे का?
हा. हो, लय दिवसा येते.
बरं बरं
हो हा, ती रुक्मिणबाईची येत होती आधी.
बरं
पुन्हा ही घेतली, तरी घेतली रुक्मिणबाईची आमच्या लेकानं दुसऱ्या.
बरं. हा हा.
मग ही आपण घेतली.
बरं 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 बरं, कसं काय वाटते दिंडी आले काय वाटते?
हा हा हो. हा,
दिंडी आले कसं काय वाटते?
चांगलं वाटतं की.
बरं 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 बरं.
चांगलं वाटतंय. हा, काय तर चांगलं वाटतंय. हा हा.
अं, माऊली, अं, रात्री हे कनेरवाडी कनेरवाडी ना कनेरवाडी गाव आहे.
कनेरवाडी.
या कनेरवाडी गावला रात्रीचा दिंडीचा मुक्काम होता आणि रात्रीच्या मुक्कामाची व्यवस्था संत गजानन महाराज पादुका दिंडीची अं, केली.
हो.
ती आमचे हे अं,
विक्रम विजयराव कवडे, राहणार कनेरवाडी, अं, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
हम्म, हम्म. बरं बरं. तर तुमच्याकडे दिंड्या किती आहेत?
दिंड्या आमच्याकडं सध्या ग- अं, दोन आहेत.
हम्म, हम्म.
आमच्या भावाकडे एक आहे आणि म- माझ्याकडे एक आहे, गजानन महाराज पा- पादुका संस्थान मुंडगाव.
बरं. हम्म.
हे दोन हजार तेवीस तीन पासून चालू आहे.
हो हो. तर अं, आपल्याकडे तुम्ही जे या दिंड्यांना जेवू घालता, वारकरी तुमच्याकडे येतात, जेवण करतात, तर दिंडी येण्याच्या आधी कसं वाटते आणि दिंडी गेल्यानंतर कसं वाटते?
दिंडी एक महिनाभर तर आम्हाला करमतच नाही दिंडी आल्याशिवाय, वाटच बघत बसतो आम्ही.
बरं बरं. हो हो.
आणि दिंडी गेल्यानंतर कमीत कमी आठ दिवस आम्हाला करमत नाही. ते वातावरण, ते समाधान एक नंबर असतंय.
बरोबर. हम्म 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 हम्म. म्हणजे हे तुम्ही करत असताना यापासून तुम्हाला म्हणजे असं काय वाटते?
आत्मिक समाधान लागतंय.
हम्म. तर हे सर्व करत असताना अं, याच्यामध्ये मोठा वाटा लागतो तो म्हणजे दोघांचाही.
हम्म.
या ठिकाणी दोघांचं एकमत पाहिजे. तर अं, हे करत असताना तुमच्या परिवारामध्ये अं, म्हणजे सर्वात मोठा वाटा कोणाचा आहे?
आमचं सगळ्यात वाटा म- मंडळीचा आहे.
बरं बरं बरं. तर अं, हे आता दिंडी तुमच्याकडे आली, जेवून गेली, हे वारकरी तुमचे नातलग काही लागत नाहीत, म्हणजे रक्ताचं नातं नाही, पण तरीही मात्र हे यांना जेव घालावं, यांची व्यवस्था करावी, हे असं तुमच्या म्हणजे असं मनामध्ये कसं काय वाटते?
रक्ताचं नातं नाही, पण एक एकदम समाधान वाटतं जीव घातल्यानंतर.
हम्म.
बरं, यापासून तुम्ही दिंडी तुमच्याकडे आल्यापासून आणि तुम्ही जे हे करता, तर यापासून तुम्हाला काही लाभ वगैरे किंवा अनुभव अनुभूती अशी काही आलीत का?
अनुभूती म्हणण्यापेक्षा एक समाधान जे असतं
हम्म.
ते अं, म्हणजे कधीच असं कशा शब्दात सांगू शकत नाही.
ब- बरोबर आहे. म्हणजे आपला आपला विषय जो आहे हा आनंद पायी वारीचा, त्या निमित्तानं हे आपले हितगुज चालू आहे.
हो.
हे हितगुज एक दोन तीन चार लोकांना नाही तर हजारो लाखो लोकांपर्यंत हे विचार पोहोचतात. याकरता आपण हा मानस कर म्हणजे एक विषय घेतला आहे. तर तुमची काही प्रतिक्रिया? नाव सांगा आधी.
वैष्णवी विक्रम कवडे.
बर, बोला ना, तुमचे अनुभव सांगा.
दिं दिंडी येण्याच्या एक उत्साह असतो.
हम्म.
गेल्यावर एक दुःख होतं.
हम्म. हेच विशेष आहे. कंठी प्रेमी दाटे नयनी नीर लोटे हृदयी प्रगटे रामरूप. कसं काय याला प्रेम म्हणतात.
आपल्या घरी माणसं येणार जेवणार हे एक उत्साह असतो.
हम्म. हम्म. तुमचा हा लढा जो आहे हा परमेश्वरापर्यंत शंभर टक्के पोहोचतो आणि भगवान परमात्मा पांडुरंग आणि श्री गजानन बाबा हे तर प्रत्येकावर कृपा करणारे आहेत. आजपर्यंत ज्या ज्या घरी आमची दिंडी गेली त्यांच्या आम्ही यावर्षी जे हितगुज घेतलेलं आहे, प्रतिक्रिया घेतली आहे, तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला म्हणजे अमुक प्रकारचे लाभ झाले, अमुक प्रकारची अनुभूती आली. काही काहीचा असा एक एका जणाची मेलेली मुलगी जीवन झाली, मोरेगाव मालेगावची.
हो.
त्यानंतर अं, सुधाकर डुकरे आहेत याचे कन्नरगावचे, त्यांना पुत्र नव्हता, म्हणजे पुत्र होणार नव्हता, सर्व टेस्ट केल्या होत्या, परंतु पादुकावर विश्वास ठेवला, दर्शन केलं, मनात काय असेल तर नवस बोललात आणि त्यांना पुत्र झाला.
हम्म.
आज आठ नऊ वर्षाचा मुलगा आहे. तर अशा प्रकारच्या प्रत्येकाचे अनुभव आणि अनुभूती आहेत. तर आपण देवाला मागण्याची गरज नाही, पण देवच आपली इच्छा पूर्ण करत असतो. तर आणखी आणखी काही तुमची इच्छा सांगण्याची?
नाही, सांगू शकतो पण अं, शब्दात वर्णन करू शकत नाही.
हम्म. अवर्णनीय आहे. तोच खरा आनंद आहे. आनंद पायी वारीचा या निमित्तानं आपण आज हितगुज केलेला आहे. हे आमचे कन्हेरवाडीचे आदर्श गाव आहे. या गावातील विक्रम कवडे आणि त्यांचा हा परिवार भगवान परमात्मा यांच्याकडून असंच सतत सत्कार्य करून घेऊ, यांच्या कुटुंबामध्ये आनंद नेहमीसाठी सतत तेवत राहो, त्याचबरोबर यांची भरभराटी हो, सुख शांती समाधान आनंद लाभ हो. तर तुम्ही आमच्या दिंडीची व्यवस्था केल्यामुळे मी दिंडी चालक हरिभक्तपरायण गजानन महाराज हिरुळकर तुम्हाला शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी, जय हरी, जय गजानन.
जय गजानन.